या भारत देशामध्ये भारत देशाची जी भूमी आहे ती संतांची भूमी, थोर विचारवंतांची भूमी. या भारत देशामध्ये अनेक संतांनी, थोर विचारवंतांनी जन्म घेतला, त्या सर्वांना मी वंदन करतो. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या प्र-, प्रति-, प्रतिभाशाली मातीमध्ये आपण काम करत आहोत, त्या सर्वप्रथम या महाराष्ट्राच्या मातीला मी वंदन करतो. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वप्रथम ज्यांनी गुलामगिरीला लाथाडून स्वातंत्र्याचं बीज ज्या माऊलीनं पेरलं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना मी वंदन करतो. अखंड हिंदुस्थानामध्ये स्वाभिमानाचा झंझावात ज्यांनी निर्माण केला असे राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करतो. तसेच शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्राशन केल्याशिवाय जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे विचार आपणास देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, आपल्या डोक्यातील अज्ञान आणि अंधश्रद्धा हे प्रबोधन आणि कीर्तनाच्या माध्यमातून नष्ट करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना मी वंदन करतो आणि मी माझ्या विचारांना सुरुवात करतो. मित्रांनो, जगामध्ये अनेक राजे होऊन गेले आणि नंतर होतही आहेत, परंतु जगात जर सर्वश्रेष्ठ कुठला राजा जर या इतिहासामध्ये असेल तर तो म्हणजे आपले अखंड भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज होय. छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वश्रेष्ठ का मानलं जातं? जगामध्ये जग जिंकणारे देखील राजे आहेत, परंतु एक मात्र असे राजे होते की ज्यांच्या कर्तृत्वामुळं, ज्यांच्या अंगी असलेल्या सर्वश्रेष्ठ गुणामुळं त्यांना जगातील सर्वश्रेष्ठ राजा म्हणून गौरवलं जातं. त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये असणारे आदर्श गुण. त्यांचं जे राज्य होतं ते गोरगरिबांना न्याय देणारं, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं, तसेच त्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांना, कष्टकरी, शेतकरी यांना खूप मोठा मान होता. इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर अनेक राजे महाराजे होऊन गेले, परंतु ज्यावेळी त्यांच्यामध्ये सत्तेचा अहंकार आला त्यावेळी त्यांनी प्रजेला तसेच तेथील लोकांना छळ करणे, त्यांच्या संपत्ती हिसकावून घेणे अशा प्रकारचे भरपूर अन्याय केलेले आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव असे राज्य आहेत की त्यांच्या राज्यामध्ये प्रथम जनतेला प्राधान्य होतं. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावला तर त्याला कठोर शासन केलं जायचं. जगातील असे एकमेव राजे आहेत की युद्ध मोहिमेसाठी जात असताना ते सर्वात पुढे असायचे. आपण इतिहास जर बघितला तर इतिहासामध्ये कुठलाही राजा किंवा कुठलाही सेनापती आपल्याला युद्ध मोहिमेसाठी पुढे जाताना दिसून येणार नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव असे राजे आहेत की जे कुठल्याही युद्ध युद्ध मोहिमेवर जाताना, युद्धासाठी जाताना ते स्वतः सैन्याच्या पुढे असायचे. आणि अशा कित्येक मोहिमा आपण बघितलेल्या आहेत की त्यांनी स्वतः शत्रूचा नायनाट केलेला आहे. तर अशा थोर महान आणि पराक्रमी राजाला जन्म देणाऱ्या माता किती महान असतील, अशा या महान माता राजमाता जिजाऊ यांच्याविषयी आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. अशा या महान राजाच्या आई राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली बुलढाणा येथील सिंदखेड या गावी झाला. लहानपणापासूनच माता जिजाऊंना अन्यायाची चीड होती. ज्यावेळी त्यांचा विवाह, अ, विवाह झाला. विवाहानंतर त्यांनी आपल्या मुलाला देखील असाच पराक्रमी राजा बनवण्याचा विचार केला होता. आणि तीस फेब्रुवारी सॉरी एकोणीस फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. आणि या ठिकाणी मला सांगावेस वाटतं की राजमाता यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना बालपणापासूनच उत्तम संस्कार दिले, त्यांच्यामध्ये चांगल्या प्रकारचे गुण निर्माण केले. लहानपणापासूनच त्यांना रामायण आणि महाभारत यातील कथा सांगून त्यांच्यामध्ये शौर्याची जागृती केली. आपण पाहिलं की राजमाता जिजाऊ यांचा स्वराज्य निर्मितीमध्ये खूप मोठा वाटा होता. आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु कोण होते याविषयी बऱ्याच चर्चा आहेत. तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज, दादोजी कोंडदेव अशांचा उल्लेख केला जातो. परंतु त्यांचे विचार महाराजावरती असू शकतात, त्यांचाही प्रभाव असू शकतो, पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जर गुरु कोण असतील तर ते म्हणजे त्यांची आई राजमाता जिजाऊ होय. आई ही सगळ्यात महान योद्धा असते. आईच्या अंगी सामर्थ्य, पराक्रम, त्याग, कौशल्य, वात्सल्य अशा अनेक गुणाचा संगम असतो आणि ह्या सर्व गुणसंपन्न अशा आपल्या राजमाता होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यावेळी त्यांच्या मोहिमेवर जायचे त्यावेळी स्वराज्याचं जे कामकाज पाहिलं ते राजमाता जिजाऊ यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे मी तर म्हणतो की आपल्या जगामध्ये किंवा आपल्या भारत देशामध्ये सर्वप्रथम जर कुठली आपल्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी कोणी स्वप्न बघितलं असेल तर त्या म्हणजे आपल्या राजमाता जिजाऊ होय. अशा या महान मातेस ज्यांनी महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा इतिहास ज्यांच्यामुळे बदलला अशा महान राजमातेस मी न वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज. नमस्कार.